हॅलो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. आजची सकाळची सुरुवात करूया ह्या छानशा रांगोळीनं. ही छानशी अशी रांगोळी दरवाजासमोर काढली आहे. उंबऱ्याचीही पूजा झाली आहे. तबकामध्ये कमळाचं फूल सुशोभित करून ठेवलेले आहे. त्यानंतर श्रीन आणि मी देवपूजा करून घेतली, धूप दीप आरती झाली आणि खूप मन प्रसन्न करणारे घरातील वातावरण झालं होतं. त्यानंतर हर्षला थोडासा अभ्यास घेतला आणि हर्षच्या शाळेची जाण्याची टायमिंग झाली. हर्षला खाली सोडलं आणि त्यानंतर आम्ही गेलो होतो अस्मिताकडे. अस्मिताच्याच घरचं तुम्हाला मी काही मनी प्लांटचे व्हिडिओ दाखवणार होते आणि तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्येही मी सांगितलं होतं की तिच्या घरी खूप मनी प्लांट आहे. तिनं ह्या टी व्हीच्या समोरच्या टेबलवरती छानसा मनी प्लांट लावून ठेवला आहे आणि ग्रीन झालेला मनी प्लांट खूपच छान दिसतो आणि खूप छान वाढला आहे तो, त्याला वाढही चांगली आहे. त्यानंतर एका मोठ्याशा कुंडीमध्ये व्हाईट कलरच्या तिनं एक झाडही लावलेलं आहे. ते झाड तिच्या अख्ख्या घराची शोभा वाढवतं, कारण प्रत्येकजण त्या आल्यानंतर त्या झाडाकडेच आकर्षित होतं. खूप छान झाड आहे हे आणि मन आकर्षण करणारंही आहे. अख्ख्या हॉलची शोभा फक्त आणि फक्त त्या झाडामुळेच वाढलेली आहे असं तरी मला वाटतं. आणि ह्या झाडाला धूप देण्याची गरज नाही, तरीही ती आठवड्यातून दोनदा का असेना त्या झाडाला धूप देते आणि पाणीही देत असते. तर तुम्हाला हे झाड कसं वाटलं हेही मला कमेंटमध्ये सांगा. त्यानंतर मी तिच्या गॅलरीचेही काही व्हिडिओ घेतलेले आहेत. त्या गॅलरीमध्येही खूप छान झाडं आहेत, तुळस आहे. तुळशीपासूनच आपले आपल्याला जास्तीत जास्त ऑक्सिजन मिळतो आणि हवामानही शुद्ध राहतं. तर तिच्या गॅलरीमध्ये तुळशीही भरपूर आहेत आणि एक पान असलेला मनी प्लांटही आहे. तो मनी प्लांट तिनं गॅलरीमधल्या खिडकीमध्ये सोडला आहे आणि पूर्ण खिडकी त्या मनी प्लांटनं भरून गॅलरीच्या पूर्ण कडेला हा मनी प्लांट पसरलेला आहे. तर खूप छान वाटतं की मंद वारा आणि ही प्रखर उष्णता यासारखं सुख ते काय. आणि संध्याकाळच्या वेळी असा छानसा वारा सुटतो झुळझुळ झुळ आणि खिडकीमध्ये किंवा आपल्या गॅलरीमध्ये बसल्यानंतर इतकं मन प्रसन्न वाटतं की खूप छान वाटतं. त्यानंतर अजून एक तिनं मनी प्लांट आहे तो आपल्या गॅलरीच्या वरती टांगलेला आहे. खूप छान वाटतो. त्याचेही काही वेल जे आहे ते खाली लोंबत आहेत आणि खूप छान दिसायलाही मन आकर्षण करणारं आहे. किती मस्त वाटतं. हा उन्हामधला शूटिंग असल्यामुळे तुम्हाला इतकं दिसत नाही, पण खूपच हिरवं हिरवं गार दिसतं आणि मन प्रसन्न होऊन जातं. आणि त्यानंतर जे समोर दिसते ते आमच्या इथल्याच बिल्डिंग आहेत, ह्या अजून पूर्ण झालेल्या नाहीत. आणि जे समोरच्या बिल्डिंग आहे त्याच्याच पलीकडे आमचं गार्डन आणि स्विमिंग टँकही आहे. तर या बिल्डिंगमध्ये प्रखर उष्णतेमुळे इतकी उष्णता असते आणि हे छान छान झाडं दिसली, थोडंसं हिरवाई दिसली की मन प्रसन्न होऊन जातं. त्यानंतरचा जो व्हिडिओ आहे तो तुम्हाला एक सरप्राईज आहे. माझ्या मिस्टरांना एक पुस्तक त्यांच्या मित्रांनी एक सहा सात महिन्यापूर्वी गिफ्ट दिलं होतं त्यांच्या बड्डेच्या वेळी. ते पुस्तक मला काल सा सापडलं आणि त्या पुस्तक मी पाहिलं तर खूप छान वाट वाटलं ते पुस्तक बघितल्यानंतर. तुम्हालाही मी दाखवते ते पुस्तक, तुम्हालाही नक्की आवडेल, कारण ते पुस्तक आहे आपल्या महाराजांचं, म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराजांचं. खरंच हे पुस्तक आवडलं. ते पुस्तक मी उघडलं आणि तेव्हापासून मी ठरवलं की माझ्या मुलांना यातील एक एक घटक, जास्त काय नाही, पंधरा ते वीस पानांचा एक एक घटक आहे, तो मी माझ्या रात्रीच मुलांना वाचून दाखवला आणि सुरुवातीलाच त्यां त्याची प्रस्तावना आणि त्या पुस्तकात असणाऱ्या पहिल्या घटकाचे विश्लेषण मी त्यांना करून दिलं. आता याचप्रमाणे मी रोज एक घटक वाचून त्या माझ्या मुलांना माझ्या राजाची ओळख करून देणार आहे, कारण हे फक्त पुस्तक नाही तर माझ्या राजाचे संस्कार आहेत. देशभर जगभर कीर्ती पसरली त्या महाराजांचे काही प्रसंग या पुस्तकात दिलेले आहेत आणि हेच प्रसंग माझ्या मुलांनाही मला शिकवायचे. सगळं काही संपलं असताना नव्याने स्वराज्य निर्माण करण्याची हिंमत फक्त माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्यात होती आणि तीच हिंमत फक्त माझ्या मुलांच्यात यावी. जीवनात येणाऱ्या प्रत्येक कठीण प्रसंगांना कसं तोंड द्यायचं याचं उत्तर म्हणजे हा ग्रंथ आहे आणि हे पुस्तक आहे. तुम्हाला हे पुस्तक कसं वाटलं मला नक्की सांगा आणि छत्रपती शिवाजी महाराज की जय.